प्रकार असा घडला की पूजा भोसले म्हणजे तिनं जे आहे ती ट्रान्सजेंडर आहे ट्रान्सजेंडर आहे. पूजा भोसले तिने काय केलं, इथून बर्थडे आहे म्हणजे तिनं माझ्या मम्मीला आधीच एक महिन्याने विश्वासात घेऊन आमच्या घरी राहून तिनं आमच्याला आपलं म्हणजे आमच्यासोबत आपुलकी असल्यासारखं वागली. म्हणजे किती असं वाटतच नव्हतं की ती कुठली तरी बाहेरची आहे, आमच्या घरची आहे असं वाटत होतं. मग तिनं माझ्या मम्मीला विश्वासात घेऊन बर्थडेला चल, इकडं चल, म्हणजे तिच्यासोबत भरपूर फिरले मी. मग बर्थडेला गेले, मग त्या दिवशी तिनं काय म्हणली, मी मम्मीला विचारलंय आपल्याला बर्थडेला जायचंय चल. मग बर्थडेला आम्ही गे- मग तिनं बर्थडेला म्हणून इथं आदित्य साळुंके म्हणायचा म्हणून म्हणजे तिच्या पार्टीतलं, म्हणजे तिने जागरण गोंधळाचा कार्यक्रम करते, तिच्या पार्टीतला आदित्य साळुंके म्हणायचा मुलगा तो आला. अं, दारामध्ये रिक्षा रिक्षामध्ये आला तो तो द- सहसा तर फोर व्हीलर घेऊन येतो, पण रिक्षा घेऊन आला. मग त्यांना म्हणलं बस आपल्याला बर्थडेला जायचंय, गाडी तिकडे गुंतली. मग बसले. मग आम्ही इथून गेलो, आम्ही इथून अं, पुण्याला गेलो. पुण्याला गेल्यास तिथून म्हणजे बा- मुरुडला गेलो. मुरुडला गेल्यास तिथं पूजा म्हणली की तिथं पूजा म्हणजे तिथं बर्थडे झाला. बर्थडे मध्ये तिनं मला काहीतरी खाऊ घातलं, म्हणजे असं अं, काहीतरी गोळी औषध काहीतरी खाऊ घातलं. मग त्यात ते- त्यात मला नशा आल्यासारखी झाली, मला काहीच कळेना झालं. मग अं, तिथून मला त्यांनी पुण्याला नेलं. म्हणजे दुसरं म्हणजे त्याच दिवशी सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा असं कळलं की मी पुण्यात आहे. मग पुण्यामधून तिने मला त्याच दिवशी संध्याकाळी परत बार्शीला चालवलं. बार्शीला आल्याच्या नंतर अमोल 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 क्षीरसागर नावाचा तो आर के लॉजचा मालक, बार्शीमध्ये आर के लॉज आहे बस स्टँड शेजारी, त्याचा मालक. मग त्या त्या- ती त्याचा आणि त्याचा काहीतरी संबंध काहीतरी संबंध आहेत त्यांचे. मग त्यात तिने मला त्यांच्या लॉजवर ठेवलं. त्या लॉजवर तिचा ना पूर्ण संसार मांडलेला आहे. जसं की तिथं तिथं फ्रीज, कूलर, टीव्ही सगळ्या गोष्टी तिच्या तिथं आहेत. म्हणजे जीवनासाठी राहण्यासाठी जीवन आवश्यक काय गोष्टी असतात त्या सगळ्या वस्तू तिथं आहेत. मग तिथं मला तिने ठेवलं. तिथे ठेवल्यास मग तिनं दोन तीन दोन दिवस राहिली माझ्यासोबत, दोन तीन दिवस. परत तिनं कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर गेलेला त्याचा त्याचा संधीचा फायदा घेऊन त्यामुळे माझ्यासोबत जबरदस्ती केली. मग त्यानं पहिले त्यानं एकदा जबरदस्ती केली. जबरदस्ती केल्याच्या नंतर परत त्यानं त्यानं गेला म्हणजे त्यानं बाहेर गेला. मग मी दरवाजा लावला. जोपर्यंत पूजा येत नाही तोपर्यंत मी दरवाजाच उघडला नाही. मग पूजा ना ज्या दिवशी आली त्या दिवशी मला म्हणली आपल्याला पुण्याला जायचंय चल. मग तिनं गाडी आणली होती, त्या गाडीत आम्ही बसलो. आम्ही पुण्याला जात असताना एका हॉटेलवर आम्ही तिथं नाश्त्याला थांबलो. मग सांगू का नको, सांगू का नको, पूजाच म्हणली अमोलनं तुझ्यासोबत असं असं केलंय का, स्वतः पूजाच म्हणली. मग अं, मी म्हणलं हा ताई असं असं झालंय. मग तिने म्हणली कुणाला सांगू नको, जर कुणाला सांगितलीस तर अमोल तुझ्या घरच्यांना जीवे मारल, असं तिने म्हणली. मग तसं म्हणल्यास मग मी शांत बसले. मग मला पुण्याला नेलं. मी तिला म्हणजे माझ्या विश्वासात मी तिला म्हणजे तिनं माझ्या माझ्या व्यतिरिक्त अजून भरपूर पुरी अशा तिने नेलेल्या आहेत अगोदर पण भरपूर पुरी नेलेल्या आहेत. मग मी मी तिला विश्वासात घेतलं की मी कुठंच जाणार नाही. तिनं म्हणली की तुझी मम्मी तुझा बळजबरी लग्न करणार, ही करणार, ती करणार. तिने मला विश्वासात घेतली, मी तिला विश्वासात घेतलं की कुठंच जायचं, मी कुठंच जाणार नाही, इथंच राहणार. अशा रीतीने मी ते मग तिने काय केली, एका दिवशी घर उघडं ठेवून गेली. आम्ही तिथून त्याच त्या संधीचा संधीचा फायदा घेऊन तिथून मी त्या तिथून मी निघून आले लातूरला. लातूरला आल्यास मम्मीला सगळा प्रकार सांगितला आणि M I D C police station मध्ये आम्ही तक्रार केली. मम्मीने आधीच केली होती, जाग्या गेल्या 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 गेले नंतर दोन दिवसांनी दुसऱ्या दिवशी मग इथं सगळ्यांना सांगितलं. मग आता आता त्या आरोपींना अटक केलंय. मग माझी सर माझी तुमच्याकडे मागणी एकच आहे की मला योग्य तो न्याय मिळावा आणि माझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या मुलींसोबत अशी घटना होऊ नये.
असं तुला वाटतंय का ही एक मोठं रॉकेट आहे जे की मुलींना विश्वासात घेऊन त्याचं त्यांना कुठे
हा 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 मग तेच म्हणते ना मी, हे एक मोठं रॅकेट आहे की मुलींना विश्वासात घेऊन आम्ही म्हणजे लातूर मधलं म्हणजे आमच्या जवळ म्हणजे माझे मामा ते जेव्हा तपास घेत होते त्यावेळेस असं कळलं की लातूर मधल्या दुसऱ्या पण मुलींना त्यांनी घेण्याचा आणि सोबत नेण्याचा म्हणजे अशी तयारी केलेली होती.
जी अल्पवयीन मुलगी आहे सतरा वर्षाची, तिच्या आईच्या तक्रारीवरून आपल्याकडं M I D C police स्टेशनला एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अल्पवयीन मुलीचं अपहरण केल्याबाबतचा गुन्हा दाखल झालेला होता. ही मुलगी सोळा पाचला अपहरित झाली असं त्या तक्रारदार मुलीच्या आईचं म्हणणं होतं आणि मग आईच्या तक्रारीवरून तो गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्याचा तपास आपल्या एम I D C police स्टेशनचे पी एस I More साहेब आणि त्यांची टीम करत होते. त्यामध्ये आपण तांत्रिक विश्लेषण करून आणि बाकीचं माहिती गोपनीय माहिती काढून जे त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी जो प्रमुख आरोपी आहे, जो ह्या गुन्ह्यामध्ये त्या पीडित मुलीवर लैंगिक लैंगिक अत्याचार करणारा आरोपी आहे, तो आरोपी आपल्या टीमने बार्शी येथे जाऊन तिथून पकडून आणलेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे. सध्या गुन्ह्याचा तपास चालू आहे. उर्वरित दोन आरोपी सुद्धा आमची टीम लवकरच अटक करणार आहे आणि मुदतीमध्ये आपण कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत. या प्रकरणामध्ये मुलीच्या विक्रीचा वगैरे असा प्रकार निष्पन्न झालेला नाही, परंतु अल्पवयीन मुली असत मुलगी असताना तिला खोटं सांगून जे तीन आरोपी आहेत त्यापैकी उर्वरित दोन आरोपी त्यांनी मुलीच्या घरून घेऊन गेलेले आहेत आणि तिला मग वेगवेगळ्या ठिकाणी मुरुड असेल किंवा पुणे असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यानंतर शेवटी त्या मुलीला बार्शी येथे नेण्यात आलेलं आहे आणि तिथे एका लॉजवरती त्या मुलीला ठेवण्यात आलं होता. जो लॉजचा मालक आहे तोच ह्या गुन्ह्यातला प्रमुख आरोपी आहे आणि त्या आरोपी मुलीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्यानुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे आणि त्याचा सध्या तपास चालू आहे.
आरोपींचं नाव समोर आलं.
एक आरोपी जो आम्ही अटक केलेला आहे त्याचं नाव समोर आलेलं आहे. उर्वरित आरोपीचे अजून पूर्ण नाव आपल्याला निष्पन्न करायचे आहेत. जो मेन आरोपी आपण अटक केलेला आहे त्याचं नाव आहे जगदीश उर्फ अमोल भागवत क्षीरसागर. हा एकोणचाळीस वर्ष वयाचा आरोपी आहे आणि मूळचा बार्शी येथील राहणार.